हवामानाचा अंदाज व इशारे यात आपले स्वागत आहे. समुद्र सपाटीवर दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. आज व उद्या कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या दिनांक 5 जुलै रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताऱ्याच्या घाट विभागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून तेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज दिनांक 4 जुलै रोजी मुंबई वगळता संपूर्ण कोकण, नंदुरबार, पुणे, सातारा, कोल्हापूर घाट विभागात व उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक, पुणे घाट विभागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भाच्या बऱ्याच जिल्ह्यात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे, म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच 6 तारखेला ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, साताऱ्याच्या घाट विभागात व 7 व 8 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 7 ते 8 जुलै रोजी संपूर्ण विदर्भ, उत्तर मध्य महाराष्ट्र व उत्तर मराठवाड्यात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व परिसरात पुढील 2 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या 1 ते 2 सरी पडण्याची शक्यता आहे. घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.